ठाणे बदलतंय असं घोषवाक्य आणि तब्बल 5,000 कोटींपेक्षा अधिक बजेट असलेल्या ठाणे महापालिका क्षेत्रात कचऱ्याची समस्या गंभीर झाली आहे. आता याच कचराकोंडीमुळे स्वच्छ सर्वेक्षणातील टक्का घसरू नये यासाठी धास्तावलेल्या ठाणे महापालिकेनं केवळ 45 दिवसांसाठी 1.75 कोटींचा खर्च करण्याची तयारी केली आहे. मात्र हा खर्च कचऱ्यात जाणार असल्याची चर्चा पालिका वर्तुळात रंगली आहे. शहरात कचरा साठून राहू नये आणि हे स्वच्छ सर्वेक्षण अधिकाऱ्यांच्या पाहणीमध्ये लक्षात येऊ नये यासाठी भाडेतत्वावर अतिरिक्त घंटागाड्या घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शहरात ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्यामुळे एकीकडे ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात आलं असतानाच केवळ स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पालिकेचा नंबर घसरू नये यासाठी पालिकेची धडपड सुरू असल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. कचरा टाकण्यासाठी ठाणे महापालिकेकडे जागाच उपलब्ध नसल्यानं शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. या मुद्द्यावरून आधीच ठाणे महापालिकेवर सर्वच स्तरातून टीका होतीये. गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे महापालिकेला कचऱ्याची समस्या सोडवता आलेली नाही. मात्र असं असताना स्वच्छ सर्वेक्षणात मात्र ठाणे महापालिकेचा दरवर्षी नंबर येत असल्यानं याबाबत संशय व्यक्त करण्यात येतोय. शहरात एकीकडे कचराकोंडीची परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र या कचराकोंडी स्वच्छ सर्वेक्षणात यावर्षीचा नंबर जाऊ नये यासाठी धास्तावलेल्या पालिका प्रशासनानं भाडेतत्वावर घंटागाड्या घेण्याचा निर्णय घेतलाय. केवळ स्वच्छ सर्वेक्षणातील रँक जाऊ नये यासाठी या गाड्या केवळ 45 दिवसांसाठी भाडेतत्वावर घेण्यात येणार आहेत. भाडेतत्वावर घेण्यात येणाऱ्या घंटागाड्यांमध्ये 35 सहा चाकी आणि 40 चार चाकी वाहनं खरेदी करण्यात येणार आहेत. यासाठी 1 कोटी 85 लाखांचा खर्च असणार आहे. प्रभाग समितीनिहाय हा खर्च करण्यात येईल. स्वच्छ सर्वेक्षणासाठी अधिकारी शहरात पाहणी करतायत. या पाहणी दरम्यान जर शहरात कचरा आढळून आला तर रँक जाण्याची भीती आहे. त्यामुळेच पालिकेनं कोट्यावधीचा खर्च करण्याची तयारी दर्शवली आहे.